ढोंग करता येते पण पैशाचं ढोंग करता येत नाही. म्हणून प्रत्येक भारतीय माणसानं शेअर मार्केटचा थोडाफार अगाऊचे मोबाईलवर रील्स आणि टाइमपास करण्यापेक्षा याच्या हाऊसवाईफ घरात नुसत्या TV पाहत बसते, एका नवऱ्याची दुसरी बायको, ठीक आहे, सास भी कभी बहू थी, ठीक आहे, आणि त्याच्यानंतर उंच माझा झोका. ह्या रिकामटव्या बायकांनी अगाऊच्या सिरियल पाहण्यापेक्षा जर थोडासा शेअर मार्केटचा अभ्यास केला, तुम्ही जे नवऱ्याच्या खिशातले पैसे दाबता म्हणजे काढता, हजार हजार रुपये जमा करता आणि सोनं घेता, त्याच्यात जर शेअर मार्केट खतरनाक पोझिशनवर येऊन ठेपला आहे. म्या जवळपास आता 5 महिने, 5 ते 6 महिने झाले शेअर मार्केटवर व्हिडिओ घेतला नाही आणि तुम्हाला त्याच्याबद्दलची माहिती सांगितली नाही. पण मी जेव्हा व्हिडिओ घेतला तेव्हा ज्या ज्या लोकांना सजेस्ट केलं होतं का या टाईपचे तुम्ही अभ्यास करून शेअर घ्या, ठीक आहे, तर ज्यानं जेव्हा जेव्हा म्या सांगितलं तेव्हा जर शेअर घेतले असेल तर आता त्यांना आपल्या शेअरची पोझिशन पाहून घ्यावी आणि आता मला म्हणावं का तो फायद्यात आहे का घाट्यात आहे. शेअर मार्केटमध्ये नेहमीच रिस्क असते. मी पाया पडून सांगतो, कोणीही ऐऱ्या गैऱ्या नत्तू खैऱ्यानं गेल्या गेल्या डीमॅट अकाउंट काढून शेअर मार्केटमध्ये पैसे टाकू नये, माझी पाया पडून विनंती आहे, ठीक आहे. पण मला असं वाटते का सारे ढोंग करता येते पण पैशाचं ढोंग करता येत नाही. म्हणून प्रत्येक भारतीय माणसानं शेअर मार्केटचा थोडाफार अगाऊचे मोबाईलवर रील्स आणि टाइमपास करण्यापेक्षा आणि याचे आणि त्याचे व्हिडिओ पाहण्यापेक्षा जर, ठीक आहे, जे जे लोक शेअर मार्केटबद्दल माहिती घेते साऱ्याचे व्हिडिओ पाहून टाका, त्याच्यावर अभ्यास करा 3-4 महिने आणि त्याच्यानंतर पैसे इन्व्हेस्ट करणं सुरू करा. माझी पाया पडून विनंती आहे का कोणीही इंट्राडे नावाचा प्रकार खेळू नये. इंट्राडे जेवढे पैसे देते तेवढे गब्ब्यात बी तुले घालू शकते, हे मात्र लक्षात ठेवा. इंट्राडे हा प्रकार अकाउंटशी लिंक असते, त्या अकाउंटवर असणारे पैसे बी मायनसमध्ये गेल्यावर गायब करू शकते. पण एवढं मी सांगतो का शेअर मार्केटमध्ये लाँग टर्म इन्व्हेस्टमेंट कधीही फायद्याची. मी तुम्हाला डिमोटिवेट नाही करून राहिलो, मी जे सत्य आहे ते सांगून राहिलो. मी कधीच इंट्राडे खेळत नाही आणि माझ्यापाशी टाईम बी नाही आणि मी त्याच्यावर टाईम माया वेस्ट करत नाही. जे लोक फुल टाईम इन्व्हेस्टर आहे, तर आता इथं आपल्याला इन्व्हेस्टर बनवायचा आहे का का बनायचा आहे हे आपण सगळे पाहू. आज आपण पाहणार आहे Nifty 50 शेअर घ्यायचे लॉंग टर्मसाठी, तर सर कोण्या कंपनीचे घ्यायचे, त्याचा अभ्यास कसा करायचा, का कसा करायचा. सध्या भारताचं शेअर मार्केट 58,000वर वापस आलं होतं जेव्हा मी 5 महिन्याच्या अगोदर व्हिडिओ घेतले होते, तेव्हा ज्यानं ज्यानं पैसे इन्व्हेस्ट केले आज तो फायद्यात आहे. काही काही शेअरची किमती 20 ते 30% वाढली आहे. म्हणजे ज्यानं 1 लाख रुपये टाकले त्याचे 5 ते 6 महिन्यात मागच्या 1,20,000 रुपयाच्या जवळपास 1,30,000 रुपयाच्या घरात पैसे झालेले आहे. 1-2 शेअर सध्या गब्ब्यात असू शकते पण ते पुढं उठन.
चांगल्या कंपन्यात पैसे इन्व्हेस्ट करा, पेनी स्टॉक घेऊ नका. काही पथ्य पाया, ठीक आहे, काही पथ्य पाया. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे का शेअर मार्केटमध्ये आपल्या जवळचे पैसे जे उद्या कामी आहे, परवा कामी आहे, प्लाट घेऊन ठेवला आहे, त्या ॲडव्हान्स दिला आहे आणि त्याची रक्कम उरली म्हणून मी इन्व्हेस्ट केले, असे ठेवू नका. जे पैसे तुम्ही बचत करू शकता, FD टाकू शकता, 4-5 वर्ष त्या पैशाकडे ढुकून पाहायचं काम नाही, असे पैसे टाका. आणि इन्व्हेस्टमेंट अशी करा का दर महिन्याला एक सवय पाडून घ्या का मी एका चांगल्या ब्रँडेड कंपनीचे शेअर घेईन. दर महिन्याला मी 5,000चे, 7,000चे, 2,000चे, 1,000 रुपयाचे चांगल्या ब्रँडेड कंपन्याचे शेअर घेईन. ब्रँडेड कंपन्याचे शेअर, ठीक आहे, 100 रुपयापासून तर 5,000, 10,000 न 50,000 रुपये आणि 70,000चाही शेअर आहे. जसं MRF टायरचा शेअर पाहिला तर 76,000, 80,000, 85,000 असा शेअर आहे. पण टाटा मोटार्स, टाटा पॉवर याचे जर शेअर पाहिले तुम्ही तर तुम्हाला टाटा मोटारचा शेअर 750च्या घरात, पण टाटा पॉवरचा शेअर हा 350, 400, 200च्या घरात अशा रेंजमध्ये सध्या खेळून राहिला होता. म्हणून ज्या ब्रँडेड कंपनी आहे, ज्याची मार्केट कॅप किती आहे, त्याचा मागच्या 5 वर्षातला ग्राफ कसा गेला आहे, याचा सर्व अभ्यास करा. मी हे सगळे व्हिडिओ मागं टाकले आहे. ज्या लोकायले शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करायचे आहे त्याचं पहिले डीमॅट अकाउंट असणं आवश्यक आहे. तर डीमॅट अकाउंट कसं खोलायचं याच्यासाठी मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, त्या लिंकवर जा आणि डीमॅट अकाउंट काढा. डीमॅट अकाउंट कसं काढायचं त्याचाही व्हिडिओ मी टाकला आहे. तर खालतं जाऊन डीमॅट अकाउंट काढा आणि डीमॅट अकाउंट पहिले काढा लागते, मग शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करता येते. इन्व्हेस्ट करताना घाई गडबड करायची नाही. पहिले डीमॅट अकाउंट काढलं का 3-3.5 महिने, 4 महिने अभ्यास करा. मला बऱ्याचशा लोकांनी व्हिडिओ पाठवले, फोन केले का सर तुमचे व्हिडिओ पाहून आम्हाला शेअर मार्केटचं नॉलेज. मला असं वाटते का या भारतातला शेतकरी, बेरोजगार आणि ज्या हाऊसवाईफ घरात नुसत्या TV पाहत बसते, एका नवऱ्याची दुसरी बायको, ठीक आहे, सास भी कभी बहू थी, ठीक आहे, आणि त्याच्यानंतर उंच माझा झोका, ह्या रिकामटव्या बायकांनी आगाऊच्या सिरियल पाहण्यापेक्षा जर थोडासा शेअर मार्केटचा अभ्यास केला, तुम्ही जे नवऱ्याच्या खिशातले पैसे दाबता म्हणजे काढता, हजार हजार रुपये जमा करता आणि सोनं घेता, त्याच्यात जर तुम्ही शेअर घेतले, लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटच्या हिशोबानं गेले तर तुम्हाला म्हातारपणात प्रचंड पैसा तुम्हाला भेटन. पण पेनी स्टॉक घेऊ नका, अर्जन्सी पैशाची आहे ते पैसे इथं वापरू नका, ठीक आहे. जे लोक, ठीक आहे, जे लोक स्वतः कमवायला लागले तर त्यानं काही करा आणि बचत करून दर महिन्याला थोडे थोडे शेअर घ्या, चांगल्या ब्रँडेड कंपनीचे घ्या. कसे घ्यायचे, का घ्यायचे, कोण्या कंपनीत टाकायचे? अबे ठीक आहे, भारतातले 2 स्टॉक एक्सचेंज आहे, एक बॉम्बे स्टॉक एक्सचेंज, त्याचा ठीक आहे निर्देशांक आहे सेन्सेक्स, आणि एक आहे निफ्टी, भारतातला सर्वात मोठा शेअर मार्केट. निफ्टीमध्ये ठीक आहे ज्या 50 नावाजलेल्या कंपन्या त्याला म्हणते Nifty 50. त्या कंपन्या पहा, नेटवर भेटते, नाही तर मी सांगतो.
ठीक आहे, पण पाया पडून सांगतो, शेअर मार्केटमध्ये ठीक आहे टोटली गुंतवणूक ही शेअर मार्केटच्या उलाढालीवर आहे. वर गेला तर वर जाते, गड्ड्यात आला तर गड्ड्यात येते. आंतरराष्ट्रीय मार्केटची एखादी न्यूज आली तर गड्ड्यात जाते, पण इथं धीर आवश्यक आहे. ज्याला माहीत आहे माझे पैसे टाटामध्ये आहे, रिलायन्समध्ये आहे, किंवा माझे पैसे जिंदल स्टीलमध्ये आहे, टाटा स्टीलमध्ये आहे, माझे पैसे एखाद्या ब्रँडेड कंपनीमध्ये आहे, माझे पैसे SBI बँकेत आहे, किंवा माझे पैसे ठीक आहे बजाज अलायन्समध्ये आहे किंवा बजाज फायनान्समध्ये आहे, तर या ब्रँडेड कंपनी आहे, तर याच्यात अजिबात भ्याचं काम नाही. हे गड्ड्यात जरी गेलं असेल तर थोडासा धीर धर, ठीक आहे. मार्केट गड्ड्यात गेलं तेव्हा पैसे काढू नको, ठीक आहे. मार्केट पुन्हा रिबाउन्स होऊन वापस येईल. जसं आता मार्केट 58,000 57,000वर वापस गेलो होतो आणि पुन्हा मार्केट ठीक आहे आता 70,000च्या घरात पोचलाय, ठीक आहे. बॉम्बे स्टॉक एक्सचेंज आणि सेन्सेक्स हे 19,000ला टच करू शकते. म्हणजे तुम्ही विचार करा का सध्या भारतीय मार्केटची पोझिशन अपमध्ये चालू आहे, सध्या एक वर्ष तरी अपमध्ये चालन. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर माझ्या इतर मित्राले पाठवा, तुमच्या इतर मित्राले पाठवा, मैत्रिणीले पाठवा, ज्या हाऊसवाईफ आहे. भारताचा शेअर बाजार हे भारतातल्या प्रत्येक माणसाची पैशाची तहान भागू शकते, एवढा मोठा समुद्र आहे, पण त्याच्यात थोडासा अभ्यास करणं गरजेचं आहे. कॉलेजमध्ये घेऊन शिकते त्यानं, ठीक आहे, 11व्या 12व्या वर्गापासून शेअर मार्केटचा अभ्यास करा, 2 वर्ष अभ्यास करा आणि शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवणूक चालू करा. तुम्हाला बापाले पाकिटमनी मागा लागणार नाही. मला माहीत नव्हतं भाऊ, नाही तर मी तवापासून बचत केली असती, पण घाई गडबड करायची नाही. पहिले अभ्यास कर, मग इन्व्हेस्टमेंट कर, ठीक आहे. आणि शेअर मार्केटमध्ये थोडीफार रिस्क असते, रिस्क कुठं बी आहे आयुष्यात जगत असताना. बँकेत टाकली आणि बँकच बुडली तर एका वर्षात 10,000 1 रुपया फेकून नाही मारत. मग इथं आपण चांगल्या कंपनीत टाकले तर ठीक आहे प्रचंड नफा होऊ शकते. त्याचे उदाहरण मागं काही व्हिडिओ घेतले आहे, ते व्हिडिओ माय पहा. आता आज आपण पाहणार आहे, ठीक आहे, का आपल्याले, ठीक आहे, आपल्याले ट्रेडर्स बनायचं नाही, मी पहिले सांगून राहिलो, ठीक आहे. आपल्याले ट्रेडर्स बनायचं नाही, आपल्याले इन्व्हेस्टर बनायचं आहे. शेअर इकणे, शेअर इकणे आणि त्याच्यानंतर त्याला गड्ड्यात टाकणे, हे असे अजिबात धंदे करायचे नाही. इन्व्हेस्टर बनायचं आहे आपल्याला, ट्रेडर बनायचं नाही आहे, हे लक्षात ठेवा. जर तुम्ही बँकेत फिक्स टाकले तर फिक्सचा रेट आहे 6.5% आणि महागाईचा दर आहे 6.5%. मागच्या वर्षी तुम्ही 100 रुपये फिक्स डिपॉझिट टाकले तर तुम्हाला 106 रुपये, ठीक आहे, 50 पैसे बँक देते. आणि मागच्या वर्षी काही वस्तू घ्यायला गेले, जे 100 रुपयाची वस्तू होती ती 107 रुपये 7% महागाईचा दर आहे. तुम्ही ऑलरेडी 0.50% घाट्यात आहे. महागाईच्या दरानं जर तुम्हाला व्याजाचा दर भेटत असेल तर तिथं कवडीचाही फायदा होत नाही, हे लक्षात ठेवजा. म्हणून आपल्याला जिथून जास्त भेटन ठीक आहे, तिथं तुम्ही इन्व्हेस्ट करा. मग असं शेअर मार्केट आहे, ठीक आहे. पण मी पाया पडून सांगून राहिलो तुम्हाला का शेअर मार्केटमध्ये रिस्क आहे, पण रिस्क घ्यायची, पण घ्यायची कशी, तर घ्यायची ना थोडेफार, ठीक आहे. शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करताना, ठीक आहे, सगळ्यात महत्त्वाचं आहे का तुम्हाला पेशन्स पाहिजे. आणि ज्याला पेशन्स ठेवता आला ते चांगले चांगले लोक शेअर मार्केटवर मोठे झाले आहेत. तुम्ही, ठीक आहे, तुम्ही जर शॉर्ट टर्म इन्व्हेस्टमेंट करतो म्हणलं, मी इंट्राडे खेळतो म्हणलं, तर ते तिथं कवा बी गब्यात जाऊ शकते. तुम्हाला अभ्यास नसताना तुम्ही इंट्राडे खेळू नका. आता तुम्ही इन्व्हेस्टमेंट करताना का करा, तर पहिले अभ्यास करा का Nifty 50 म्हणजे नॅशनल स्टॉक एक्सचेंजच्या ज्या 50 नावाजलेल्या कंपन्या आहेत, ठीक आहे, त्याच्यात इन्व्हेस्ट करा. त्याचा अभ्यास कसा करायचा हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहू. मग आता ठीक आहे, आता Nifty 50च्या ज्या ब्रँडेड कंपन्या आहेत त्याची लिस्ट मी सांगतो तुम्हाला आणि त्याचा अभ्यास कसा करायचा, ठीक आहे. तर आता अदानीवर जेव्हापासून अदानीवर तो हिंडनबर्ग रिपोर्ट आला तेव्हापासून त्याले पहिल्या 50मध्ये होता, पार त्याला काढून 51व्या नंबरवर टाकून दिलं लगेच. याच्यासाठी Security Exchange Board of India नावाची एक संस्था आहे. जास्त कंपनीवर एलिगेशन आलं का तिला डायरेक्ट 50मधून बाहेर काढून फेकून देते. आता लक्ष द्या, आता तुम्हाला जर अभ्यास करायचा आहे, पहा आता Nifty 50 ज्या कंपन्या आहेत, ज्या निफ्टीमधल्या 50 नावाजलेल्या कंपन्या आहेत, त्याच्यामध्ये सर्वात जास्त स्टॉक, ठीक आहे, कोणा ऑक्युपाय केला आहे, तर 10.28% रिलायन्स इंडस्ट्रीनं केला आहे. म्हणजे रिलायन्स इंडस्ट्रीचा दबदबा आहे. आता रिलायन्स इंडस्ट्रीमध्ये सगळ्या रिलायन्सच्या इंडस्ट्रीज आहे आणि सगळ्यात जास्त स्टॉक इनं ऑक्युपाय केला आहे. म्हणजे तुम्ही रिलायन्स इंडस्ट्रीमध्ये, ठीक आहे, पैसे इन्व्हेस्ट करू शकता. मागच्या 5 वर्षाचा तिचा ठीक आहे, तिचा ग्राफ पहा कसा आहे. मागच्या 5 वर्षाचा ग्राफ असा तिचा ग्रॅज्युअली वाढला आहे. असा गपकन अदानीसारखा गेला मग तो गपकन असा खाली येते. असे आपल्याला पाहिजे नाही, हे असे असे चार्ट पाहिजे नाही. चार्ट पाहिजे मागच्या 5 वर्षातले ग्रॅज्युअली असे वाढले पाहिजे, ठीक आहे. तर अशा चार्टचा अभ्यास करायचा. मार्केट कॅप पाहायची, किती लाख करोड रुपयाची तिची कंपनी आहे, मार्केट कॅप म्हणजे तिची प्राइस किती आहे, ठीक आहे. मग आता लक्ष द्या, त्याच्यानंतर HDFC bank, HDFC बँकेनं जवळपास 8.73 म्हणजे 9%, ठीक आहे, Nifty 50मध्ये 9% वाटा हिचा आहे. ICICI bank 8.15, ठीक आहे. हाऊसिंग HDFC, हे HDFC, ठीक आहे, हाऊसिंग डेव्हलपमेंट फायनान्शियल कॉर्पोरेशनचा जवळपास 6% वाटा आहे. इन्फोसिस सॉफ्टवेअर कंपनी, भारतातली सॉफ्टवेअरमधली नावाजलेली कंपनी, ठीक आहे, TCS नंतर दुसऱ्या क्रमांकाचा नंबर लागते.
ठीक आहे. त्याच्यानंतर ITC, ठीक आहे, तर इंडियन टोबॅको कंपनी. आता सिगारेट फिगारेट तंबाखू फंबाखू हे जे ITC आहे, ITCचा वाटा आहे जवळपास 5%, इन्फोसिसचा वाटा आहे जवळपास 6%, TCS Tata consultancy software company आहे, हिचा वाटा आहे निफ्टी 50मध्ये 4%. ठीक आहे. कोटक महिंद्रा बँकेचा आहे 3.64, ठीक आहे. लार्सन अँड टुब्रोचा 3.28, ॲक्सिस बँकेचा 3.08, असा नावाजलेल्या 50 कंपन्या आहे.